सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. सो आता बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ घेत नव्हती, याचं कारण असं आहे की आता जरा ऑफिसच्या कामामध्ये जमत नव्हतं, पण जशी वेळ भेटते तशी मी व्हिडिओ काढतोय. आणि आजचं आता स्पेशल असं आहे की आम्ही चाललो आता दिवाळीला गावाला आईपप्पांकडे. सो आता उद्या शेवटचा दिवस वर्किंग डे, तर परवापासून सुट्टी आहे. आजच आम्हाला पॅकिंग करून ठेवायची आहे. आता पॅकिंगची तयारी आमची सुरू झालेली आहे. ड्रेस वगैरे सगळे बॅग पॅक. <laughs> हा नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो.
हा ए परी ए हे बघा आमची परी आता मस्त व्हिडिओ लावून दिला, जेव्हा कमीत कमी शांत तरी बसेल.
अय नमस्कार वाली, अय नमस्कार.
आता कपडे अशी घेते ना अशी फेकते. हे बघा आमची मॅडमची आता तयारी चालू आहे.
हॅलो नमस्कार मित्रांनो.
हा हा पोचला तुझा नमस्कार पोचला. अय बॅग आपल्याला द्यायची ना, तयारी वगैरे करून घे परी. चला आता आम्ही तयारी करतो आणि भेटू आता निघताना. चला चला आता आमची तयारी झालेली आहे. सकाळी मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे करून आम्ही आता निघालो आहे. काशी एक्सप्रेस आपल्याला जायचं आहे, त्याच्यामुळे लवकर निघायचं आहे. दहा पंधरा मिनिटात आपण स्टेशनला जाऊन आरामात वेट करायचं आहे. आणि आता आपण पोर असल्यामुळे लवकरच निघून तयारी बघू शकता तुम्ही. बाकीचे मेंबर्स बाहेर निघालेले आहे.
इकडे आमचे मेंबर निघालेले एकदम जत्रामध्ये फुल कल्ला चालू आहे. ए बंद, सकाळ सकाळी कल्ला करू नका, खाली उतरा चला. ही आमची परी एकदम रडते बिचारी, सकाळ सकाळी तिला उठून टाकले. ओ बाप, ओ दीदी,
दीदीची झोपच नाही झाली.
आई शपथ, टीका बघ.
दीदीची झोपच नाही झाली. दीदीने टिक्का पुसला,
अरे देवा,
अरे अय्यो, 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 अय्यो.
आता टिक्का पुसला दीदीने.
अरे पप्पा
कसं करते डोळे.
इकडे हो. काय आलं बेटा, काय झालं?
हा नाही बेटा नाही. गो मामा टाटा कर गो मामाला.
अले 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 अले,
ए टाटा टाटा.
अरे पकडा.
बाय बाय.
अरे बाबा ठेव ना,
तो तुझं काय चालू आहे तिकडे रे? ऐ ऐ
पकडा पकडा पकडा. आम्ही निघालेलो आहे, स्टेशनला आलेलो आहे, बट गर्दी एवढी आहे की आता मुश्किल वाटतंय होणार, प्रवास कठीण आहे. बघू शकता
कठीण म्हणजे बेकार कठीण आहे. डायरेक्ट एवढी गर्दी आहे की अफाट नुसती दिवाळीची गर्दी, फुल गर्दी, थोडी थोडी गर्दी, दिवाळीची गर्दी.
बघू शकता तुम्ही गर्दी.
हा हा जाय. व्हिडिओ काढताय का?
जागा कशी बनवते,
उमेश पाटीलचे खूप कष्ट घेतले आता इथे. बस एवढं पाहून दे कॅमेरा.
खूप कष्ट घेतले बस.
कुठे गेला?
कोण
प्रथमेश त्याला पण बसू दे. श्याम बघ रे याला.
तुम्हाला मार दिला.
तुम्ही ना भाई ट्रेनच्या कब्जाच करायला लागले.
आपलीच ट्रेन आहे.
लॉक करताय म्हणजे जात आहे.
हो जच्ची.
जस्ट चिल. पैकी पैकी काय बोलू? आडा आडा. काय मोबाईल लेके पैकी लेके गई पैकी.
परी.
जबरदस्त ना रे. अरे उचले वो फोन.
नेमन नेमन पाय पड बरं.
नमस्कार. आता आम्ही फायनली, अरे तर आता आम्ही फायनली पोहोचून गेलेलो आहे पाचोरा शहरमध्ये. एसी एसी ट्रॅव्हलिंग करत.
पाव लय तापतंय ऊन डायरेक्ट.
खूप जबरदस्त प्रकारातून इकडे काय.
गाडी कुठे लावली?
गाडी लागलो खाली.
हा, निघालो आम्ही आता गाडीमध्ये.
चला इथून रिक्षा चला.
नमस्कार.
गाडी राहू द्या.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
म्हणून ब्लॉग काढत नाही.
एवढं असते.
सो फायनली आम्ही आता दुपारी गावाला पोहोचलो होतो, बट सकाळी लवकर उठलो होतो म्हणून झोप लागत होती आणि मस्तपैकी सगळे जेवण वगैरे करून झोपलो होतो. त्याच्यामुळे लगेच व्हिडिओ काही बनवले नाही. आता मस्तपैकी घराच्या अं, वरती आलो आहे टेरेसवर. तर आता तुम्ही बघू शकता एकदम सुंदर व्ह्यू गावाकडचा, पूर्ण ग्रीनी. आणि हा आमचा छोटासा बगीचा आहे. तुम्हाला लास्ट टाइम दाखवला होता चिक्कू वगैरे सगळे लागलेले. हे आंब्याचं झाड, पूर्ण गाव दिसतं आमचं. दोन मजलीचं घर आहे, त्याच्यामुळे पूर्ण दिसतं आम्हाला. हे आमचं पंचप्राणेश्वर मंदिर आहे. सुंदरसं छोटंसं गाव. आमची प्रणिता पण मस्त छान रांगोळी काढते. वाव. सो परीने आता सॉरी पिऊने तुम्ही बघितलं किती छान रांगोळी काढली होती. तर आता रांगोळी काढून झाली. आता पोरांची बाबांकडे मग कसं दिवाळी म्हटलं का फटाके पाहिजे. आता फटाके बाबांनी पोरांसाठी किती आणले तुम्ही पुढे बघा आणि बघा किती एन्जॉय केले पोरांनी. ये बस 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 बस, अरे हळूहळू, बस बस बस.
बघ आता बाबा काढतील, बाबा काढतील.
बाबा थांब रे.
आता जरा बा.
बाबा.
असं फक्त तोंडाला.
हा, थांब ना, काय थांब ना.
मागे सगळा.
ते पण पुढे.
ठीक आहे.
हा, ए थांब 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 थांब.
थांबा थांबा थांबा.
<laughs>
थांबा थांबा थांबा, बाबा देणार आहे.
ए, इकडे काप.
थांबा बाबा, थांबा. सरक प्रणिता. थांबा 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 हो. बाबाने बॉम्ब बी आणलेत बाबा. ए धवल धवल, खाली ठेव.
ए बाप.
बाबा बघणार आहेत.
थांब, आता याचा पहिला फोटो घेऊ.
बाप.
तुम्हाला सगळ्यांना देते वाटप बाबा आता थांबा.
पहिले पट्टी होता होता ना, तिनेच नाव टाकीचं.
मी सांगू होतो बाबाले.
<laughs>
धवल, पिऊ आणि प्रसाद झगडा होता तिच्यापेक्षा.
काय ते तुम्ही?
वहिनी, लागा आता फटाके फोडायला.
फोडायचे माचीस घेऊनच बसली.
आता आधी म्हणे.
माझी.
परी, परी तुला काय बेटा? परीला दाखव ना. परीला
कपड्याचे काय?
चला आता लागा आपलं दिवाळी.
हे जे आहेत ना, हे फटाके आहेत ना, पप्पांसाठी आहेत.
आई, हे काय?
हे मोठे फटाके पप्पांसाठी.
छोटे पप्पाला, हे छोटे पप्पाला.
हे का कॉन्सेप्ट आहे?
वाव.
काय ते? गाऊन ऑनलाईन मागायला. धवल धरे.
थांब ना.
अरे काय खायचंय करताय रे तुम्ही, थांबा ना रे.
माझे पन्नास झाले मम्मा.
तुला पण तुला पण पाहिजे बेटा.
आमचे बस झाले मम्मा.
तुला पण घे ना मग, घे ना, घे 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 घे
ए शिकारी पण घ्यायची शिकारी.
परीला पण पाहिजे, परीला पण पाहिजे रे भाऊ.
कुडकुड. चला लावा.
अरे ते एकदम हे होतं, हे होतं.
लाव लाव लाव.
तडकं मडकं आहे, तडकं मडकं.
हा, सरक मागे सरक.
मागे सरक रे. ए, जाऊ दे. तर नाही ते अजून घाबरत
लागलंय लागलंय.
लागलं नाही, फक्त त्याच्याजवळ.
संपलं.
अबे, ते लागत नाही.
सरक.
अरे लागलं नाही बाबा. काय ना बाय, निघ ना बाय.
सरक. हॅपी दिवाळी.
S S Prathamesh.
ए तिकडे तिकडे.
एकं तत्त्वमसि एकं एकं साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं कंदाश्रुतिमाराधन कमंडलधरं कट्याक रक्षक त्रिगुण रहित त्रैलोकपालक विश्वनायक भक्त वत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ पाहि मां पाहि मां पाहि मां.